शनिवारी सोलापुरातील होटगी रोड विमानतळावर विमान उड्डाणाची चाचणी यशस्वी झाल्यानं सप्टेंबरपासून विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
होटगी रोडवरील विमानतळावर शनिवारी विमानसेवा प्राधिकरणानं VTCNS या तांत्रिक विमानाद्वारे चाचणी घेतली. धावपट्टीचं काम योग्य पद्धतीनं झाल्याचा निर्वाळा यानिमित्त देण्यात आला. ही चाचणी यशस्वी झाली, त्यामुळं साधारणपणे पुढील महिन्यात सोलापुरातून 70 आसनी विमानसेवा सुरू होईल आणि सोलापूरकरांची विमानसेवेची प्रतीक्षा ही संपणार आहे. भारतीय विमानसेवा प्राधिकरणानं विमानसेवेसाठी धावपट्टी मजबूतीकरण तसंच आवश्यक विकास कामांसाठी 49 कोटी रुपये दिले होते. या कामांची पाहणी आणि चाचणीसाठी VTCNS हे तांत्रिक विमान धावपट्टी क्रमांक 15 आणि 33 या दोन्ही ठिकाणी झेपावलं. त्यानंतर तांत्रिक बाबी पाहणाऱ्या अधिकाऱ्यांनी विमानतळ व्यवस्थापकांना कामं योग्य पद्धतीनं झाल्याचं सांगितलं. नागरी विमानसेवेसाठी धावपट्टीचं काम प्राधान्यानं पूर्ण करणं अत्यंत गरजेचं होतं. धावपट्टीच्या कामानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भारतीय विमानसेवेकडं प्रस्ताव देणार असल्याचं सांगितलं. दरम्यान चाचणी यशस्वी झाल्यानं सोलापूरकरांना मोठा दिलासा मिळाला आहे.